आपल्या महाराष्ट्राला गड किल्ल्यांचा ऐतिहासिक वारसा लाभलाय. दरवर्षी हजारो लोक गड किल्ल्यावर भेट देतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतात, त्यांच्या महान कार्याला मानवंदना देतात. गड किल्ल्यांवरील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. अनेक जण गड किल्ल्यावरील व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. कधी कोणी रील बनवताना तर कधी कोणी ट्रेकिंग करताना दिसतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक तरुणी ट्रेकिंग करताना दिसत आहे, पण ती चक्क नऊवारी नेसून ट्रेकिंग करताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक नऊवारी नेसलेली तरुणी गडकिल्ला उतरताना तुम्हाला दिसेल. ती चक्क नऊवारी नेसून गडकिल्ला उतरत आहे. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना हिरकणीची आठवण येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हल्ली अनेक जण गड किल्ल्यावर ट्रेकिंग करतानाचे अनेक व्हिडिओ शेअर करतात, पण एक तरुणी चक्क नऊवारी नेसून ट्रेकिंग करताना दिसून आली. तिचा हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. ती नऊवारी नेसून गडाच्या खडकावरून खाली उतरताना दिसतेय. विशेष म्हणजे सुरक्षितरित्या ती गड उतरताना दिसत आहे. या व्हिडिओवर लिहिलंय, जीवनाची खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा तुम्ही घाबरणं सोडतात. तुम्ही आजवर अनेक ट्रेकिंगचे व्हिडिओ पाहिले असेल, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हीही या तरुणीचे चाहते व्हाल. व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय, जणू हिरकणी गडावरून उतरत आहेत, तर एका युजरनं लिहिलंय, सलाम तुमच्या हिमतीला ताई.